हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण एक्सची किंमत एक्स बरोबर आठ येणार अशी समीकरणे तयार करणार. हं? चला तर मग आपण समीकरणे सोडवतो आणि एक्सची किंमत काढतो. पण आता आपण एक्सची किंमतच आपण आठ येणार अशी गणिते समीकरणे तयार करूया. तर कशी करायची? तर बघा, किती लिहा तुम्ही, दोन एक्स लिहूया. दोन एक्स हां अधिक किती, पाच घ्या, सात घ्या, सात घेऊया. आता बघा, एक्सची किंमत किती आहे? आठ आहे. हां, मग आठचा आणि दोनचा गुणाकार होणार दोन एक्स. याचा अर्थ काय? दोन गुणुले एक्स, म्हणजे आठ जर एक्सची किंमत तर आठ दुने सोळा, सोळा आणि सात किती? सोळा, किती होणार? सोळा आणि सात, सहा सहा बारा तेरा, मग तेवीस होणार, होय ना? बघा मग बोटं मोजा. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. तेवीस अशी गणितं करायची. आणखी करूया. एक झालं. आता किती? चार एक्स घेऊया. चार एक्स, हां, आठ चोक किती? बत्तीस. बत्तीस वजा दोन करूया. सोपी सोपी करूया. वजा दोन बरोबर किती? बत्तीसमधून दोन गेले, किती राहणार? तीस. आता आठ पंच घेऊया. चला पाच एक्स घेऊया. पाच एक्स, आठ पंच किती होणार? हे आठ. एक्स म्हणजे काय? आठ गुणुले पाच. आठ पंच चाळीस. चाळीसमधून आपण घालूया का मिळवूया? पाच वजा करूया. चला पाच आता मिळवूया. चाळीस आणि पाच अधिक केलं ना, मग पाच मिळवूया. पाच पंचेचाळीस करूया. आता अजून किती घेऊया? तीन घेऊया. तीन एक्स घेऊया. बघा आता एक सोडवूया. तीन एक्स, आता बघा आठ घेतले, आठ आणि सोळा, आठ त्रिक चोवीस. हां, चोवीसला भाग जाणारी एखादी संख्या घ्या घ्या. सहा एके सहा, सहा दोन बारा, सात त्रिक अठरा, सहा चोक चोवीस. इथे आपण सहा घेऊया. बघा हा, सहा आठ आठ त्रिक चोवीस होणार. चोवीसला आपण सहाने भागितले, भागल्यावर किती येणार? सहा चोक चोवीस. मग चार, चार उत्तर येणार. हा, चार अधिक सहा करूया. चार आणि सहा किती होणार? दहा. आणखी घेऊया एकाद्र वजाचं.
आणि मग सोडूया आपण. दोन एक्स घेऊया. चला, खूप मोठं नको घेऊया, सोपं घेऊया. पद्धत समजली की झाली. दोन एक्स, आठ दुने सोळा होणार, बरोबर. सोळाने दोनने भाग जाणार सोळाला, बरोबर. बे आठी सोळा होणार. हां, आठ येणार. आठ वजा दोन करूया. आठ दुने सोळा, सोळाला दोनने भागलं की किती येणार? बे आठी सोळा. आणि आठातून दोन घालूया आपण, मग किती राहणार? आठातून दोन गेले सहा राहणार. चला आता ह्याच्यातलं कुठचंही गणित घ्या. आपण एखादं हेच घेऊया, छेदाचंच. एक सोपं घेऊया आणि एक ह्याच्यातलं घेऊया. हां, चला, पाच एक्स अधिक पाच बरोबर पंचेचाळीस. हे सोडवलं ना की उत्तर आठ यायला पाहिजे. एक्सची किंमत कुठचंही गणित सोडवलं तरी उत्तर किती यायला पाहिजे? एक्सची किंमत आठ यायला पाहिजे. पाच एक्स अधिक पाच बरोबर पंचेचाळीस. आपण सोडवूया हे गणित. पाच एक्स अधिक पाच बरोबर पंचेचाळीस. हां, आता बघा आपण काय करतो, हे पाच आहेत ते अधिक पाच आहेत ते इकडे घेऊन जाणार बरोबर चिन्हाच्या, होय की नाही? पाच एक्स बरोबर पंचेचाळीस तसेच लिहायचे आणि अधिक पाच आहेत ते बरोबर चिन्हाच्या इकडे गेले की कसे होणार? वजा होणार. हां, इथे वजा असले तर इकडे गेल्यावर अधिक होणार, इथे गुणाकार असला तर इकडे गेल्यावर भागाकार होणार आणि इथे भागाकारात असले तर इकडे गेल्यावर गुणाकार होणार. चला आपण सोडवता सोडवता समजेल. आता आपण काय करणार, हे तसेच लिहिणार पाच एक्स बरोबर, आता ह्यांची वजाबाकी, पाचातून पाच गेले शून्य आणि चाराचे चार म्हणजे चाळीस, पंचेचाळीसमधून पाच गेले चाळीस राहिले. आता आपण काय करणार, एक्सला इथे ठेवणार आणि पाचला इकडे घेणार, चाळीस. आणि हे आता गुणाकार आहे, पाच गुणिले एक्स म्हणजेच एक्स इथे राहिलं की पाच इकडे आले की कसे होणार, भागाकार होणार. आता बघा एक्स बरोबर किती येणार, पाच एके पाच, पंचा आठा चाळीस. बघा एक्सची किंमत आठ आहे, आली ना. हां, आता आपण एक असलं गणित सोडूया, हे घेऊया. हां, इथे घेऊया दोन एक्स भागिले दोन वजा दोन बरोबर सहा. हां, आता आपण हे तसंच लिहिणार, दोन एक्स भागिले दोन बरोबर सहा. आता हे वजा दोन आहेत, इकडे गेल्यावर कसे होणार, अधिक दोन. मग दोन एक्स बरोबर सहा आणि दोन किती, आठ.
आता आपण काय, सॉरी थांब, हे हे लिहिले नाही मी. हां, दोन एक्स भागिले दोन. आता हे झालं आठ. आता दोन एक्स, आता हे दोन भागाकारात आहेत ते पहिले आपण इकडे नेणार. हां, मग ते गुणाकार होणार. बघा, मग दोन एक्स इथेच राहणार, दोन एक्स बरोबर आठ आणि हे भागाकार आहेत ते इकडे गेल्यावर कसे होणार, गुणिले दोन. हां, मग दोन आठ दुने किती होणार, सोळा, बरोबर. मग इथे बरोबर सोळा मी इथे लिहिते, हां, लक्षात ठेवा. आता काय, एक्सला इथे ठेवायचं आणि दोनला इकडे घालवायचे. एक्स बरोबर हे सोळा राहू दे, इकडेच घेऊया सोळा. आणि हे गुणाकारात आहेत दोन गुणुले एक्स, मग दोनला आपण इकडे घेतल्यावर कुठे जाणार, भागाकारात. दिसतंय ना. आता भागाकार करा बघा, बे एके बे, बे आठी सोळा. एक्सची किंमत किती आली, आठ, होय ना. आता ही गणितं बाकीची तुम्ही सोडवा. आपण ही किती कुठची सोडवली, दोन एक्स ना, हे हे आणि हे दोन आपण मी सोड आपण सोडवली तुम्ही आणि मी मिळून. आता ही तुम्ही सोडवा. हा बघा, हे बघा, बघून घ्या. बघा बोलते, दोन एक्स अधिक सात बरोबर तेवीस, चार एक्स वजा दोन बरोबर तीस, तीन एक्स भागिले सहा अधिक सहा बरोबर दहा. हां, हे आता तुम्ही सोडवा. बघा, आठ उत्तर यायला पाहिजे एक्सची किंमत. हां, आणि मग अशी गणितं तुम्ही तयार करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.